मित्रांनो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की पत्रलेखन कुठलं लिहावं, औपचारिक पत्र लिहावं की अनौपचारिक पत्र लिहावं. तर मित्रांनो हे बघा की तुमची एक्झामच्या वेळेस कसा क्वेश्चन विचारला गेलेला आहे, तर त्यात तुम्हाला कुठलं सोपं वाटतंय, ही एक तर तुमची फर्स्ट चॉईस झाली. पण जर बघायला गेलं ना मित्रांनो, तर औपचारिक पत्रामध्ये तुम्हाला मार्क्स चांगले मिळतात का, तर त्याच्यात तुमचं जे आहे ना तुम्हाला थोडक्यात लिहायचं असतं पत्र, तर त्याच्यात तुमचं फॉर्मॅट, तुमचे स्टार्टिंग एंड कसं आहे या गोष्टींना जास्त लक्ष दिलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही रेफर करू शकतात की औपचारिक पत्र हे तुम्ही लिहू. पत्र जे आहे जे मुख्याध्यापक, पदाधिकारी, विक्रेता, संपादक अशा लोकांना लिहितो, तर त्याचा फॉर्मॅट काय आहे आपण ते समजून घेऊ. तर त्याचा फॉर्मॅट असा आहे मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला दिनांक लिहावं लागते, त्याच्यानंतर प्रति, नंतर माननीय म्हणजे आपण ज्याला पत्र लिहितोय, ज्यांना पत्र लिहितोय त्याचं नाव आणि त्याच्या पुढे आपल्याला माननीय हे लिहावंच लागतं. ठीक आहे, त्याच्यानंतर पत्ता आणि पिनकोड. ठीक आहे, आणि औपचारिक पत्रामध्ये तुमचा विषय असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला या पत्रामध्ये विषय लिहावाच लागतो आणि विषय हा बिलकुल थोडक्यात वन लाईन मध्ये असला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण महोदय, नंतर मग आपण मजकूर लिहितो. हा जो मजकूर तुम्ही लिहिणार आहे ना मित्रांनो, ते तुमच्या दिलेल्या प्रश्नांच्या मुद्द्यांवरून तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, प्रश्नामध्ये जे मुद्दे दिले आहे त्यांचा वापर करून ते मजकूर तुम्हाला 2 ते 3 पॅराग्राफ मध्ये, छोटे छोटे पॅराग्राफ मध्ये लिहायचं असणार आहे. ठीक आहे, हे झालं औपचारिक पत्राचं. त्याच्यानंतर लास्टला आपल्याला लिहावं लागतं की आपला विश्वासू आणि पत्रलेखकाचे म्हणजे ज्याने पत्र लिहिलंय त्याचं पूर्ण नाव लिहायचं. नाव नसेल, प्रश्नामध्ये नाव दिलेलं नसेल तर स्वतःचं नाव लिहू नका. तिथं तुम्हाला अ ब क किंवा इतर दुसरं नाव तुम्ही लिहू शकता, पण स्वतःची कुठलीच इन्फॉर्मेशन पत्रामध्ये आपल्याला लिहायची नाही आहे. बऱ्याचदा पत्रलेखकाचं नाव सुद्धा आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं असतं, तर तेच तुम्हाला यूज करायचंय. ठीक आहे, त्याच्यानंतर पत्ता, पिनकोड आणि लास्टला ईमेल आयडी. ईमेल आयडी सुद्धा आपल्याला रँडमली लिहायचं आहे. पर्सनल ईमेल आयडी वगैरे असं कुठलीच पर्सनल इन्फॉर्मेशन आपल्याला या पत्रामध्ये लिहायची नाहीये. जी प्रश्नपत्रिकेत प्रश्नामध्ये दिलेला आहे, अवेलेबल जे असेल ते तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, हा झाला औपचारिक पत्राचा. चांगलं पत्र लिहिण्यासाठी किंवा चांगले गुण मिळण्यास आहे बारीक बारीक गोष्टींचा हा जो विचार केला जातो मार्क्स देताना, त्या बारीक बारीक गोष्टींमध्ये चुका बिलकुल करू नका. शांत माइंड ठेवून पत्रलेखन करायचं. ठीक आहे, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळतील जर तुम्ही हे पॉइंट्स लक्षात घेतले तर. सिंपल आहे मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे.
जाहिरात लेखन करतो पण आपण काही सिली मिस्टेक करून येतो, तर त्यासाठी कुठले महत्वाचे मुद्दे आहेत? पहिला मुद्दा, जाहिरात सुंदर व आकर्षक असावी. सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो, तुमची जी जाहिरात आहे ती आकर्षक असायला हवी आणि ज्याबद्दलची जाहिरात आहे, ज्याच्या रिलेटेड तुम्ही जाहिरात लिहिताय ते ठळक आणि स्पष्टपणे दिसायला हवं. तुम्ही चित्रांचा वापर करणार तर ती जाहिरात अजून खूप खूप छान दिसते. त्या रिलेटेड तुम्हाला चित्र काढता आले तर नक्की काढा. दुसरा महत्वाचा मुद्दा, जाहिरात ही कमी शब्दात अधिक प्रभावशाली असावी. म्हणजे काय, तर कमीत कमी शब्द वापरून जास्तीत जास्त अर्थ व्यक्त करतील अशी तुम्हाला शब्दरचना करायची आहे. जी तुम्ही माहिती देता आहे ती जाहिरातीच्या रिलेटेडच असायला हवी, इतर कुठलीही लिहायचं नाहीये. जो विषय दिलेला आहे त्या अनुसरूनच तुम्हाला जाहिरात लेखन करायचं असणार आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, जाहिरातीत स्लोगन व घोषवाक्य यांचा उपयोग करायला हवा. तर जाहिरात लेखन करत असताना काव्यमय अलंकारिक भाषा तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमची जाहिरात ही आकर्षक होईल. एखाद दुसऱ्या कवितेचा ओळीचा वापर सुद्धा तुम्ही करू शकतात. पण मित्रांनो, हे सर्व करत असताना जो विषय दिला आहे त्याच्या अनुसरूनच तुम्हाला उत्तर लिहायचं असणार आहे. ठीक आहे. नंतरचा पॉइंट आहे, आकर्षक चित्रे वापरायला हवेत. म्हणजे आकर्षक चित्र तुम्ही काढायचं आहे जाहिरात लेखन करताना, जेणेकरून तुमची जाहिरात ही सुंदर आणि आकर्षक दिसेल. तर चौकोनी बॉक्स, वर्तुळ असे वेगवेगळे शेप तुम्ही यूज करू शकतात. आणि महत्वाचं, जिथं तुम्ही चूक करतात तर जाहिरात लेखन ही नेहमी चौकोनी बॉक्समध्ये असावी. चौकोनी बॉक्स करायला विसरू नका आणि ती पेनानेच, एकाच पेनाचा तुम्हाला वापर करायचा आहे. कलरफुल पेन बिलकुल यूज करू नका आणि पेन्सिलचा सुद्धा वापर करू नका. पेनाचा, जो पेन आपण पेपरात लिहितोय त्याच पेनाचा आपल्याला वापर करायचा. शेवटचा आणि महत्वाचा लक्षात घेण्याचा मुद्दा म्हणजे जाहिरातीच्या शेवटी मोबाईल नंबर किंवा दुकानाचा फोन नंबर द्यावा. जाहिरातमध्ये संपूर्ण पत्ता, मेल आयडी असेल तर मेल आयडी, मोबाईल नंबर यांचा स्पष्टपणे उल्लेख करा, हे गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे सर्व पॉइंट्स होते तुमचे जाहिरात लेखनासाठी खूप इम्पॉर्टंट, ज्यात आपण खूप बारीक बारीक चुका करून येतो. तर या तुम्हाला चुका लक्षात आल्या असतील आणि पॉइंट समज.
मित्रांनो, बातमी म्हणजे काय, तर जगामध्ये कुठे काय घडले आहे, कसे घडले, कधी घडले याबद्दल सर्व जे काही प्रश्न असतात त्याची उत्तरे आपल्याला बातमीमधून मिळत असतात. तर बातमी लेखनाचं नेमकं स्वरूप काय आहे, सुरुवात कशी करायला हवी, बातमीचा एंड कसा करायला हवा, त्याचा फॉर्मॅट काय आहे हे आपण आता जाणून घेऊ. पहिलं असतं म्हणजे मुख्य शीर्षक, जी हेडलाईन असते आपल्या भाषेमध्ये हेडलाईन, ते देणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून त्यावरून आपल्याला समजून जातं की बातमी नेमकी कशाबद्दल असणार आहे. त्यानंतर ते शीर्षक आपण इतक्या आकर्षक पद्धतीने द्यायला हवं की वाचणाऱ्याला कुतूहल निर्माण होईल आणि वाचण्यामध्ये रस येईल, असे आपल्याला शीर्षक द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बातमीमध्ये नेमकी बातमी कोणाकडून आली आहे, जसं की फॉर एक्झाम्पल आमच्या बातमीदाराकडून, आमच्या वार्ताहराकडून असं मेन्शन करायला विसरू नका. त्यानंतर तुमचा दुसरा पॉइंट येतो तो म्हणजे स्थळ आणि दिनांक. बातमी लेखनामध्ये स्थळ आणि दिनांक हे खूप इम्पॉर्टंट असतं. तर बातमी नेमकी कुठे घडली आहे किंवा कधी घडली या दोघं गोष्टी आपल्याला मेन्शन करायच्या आहेत. तर दिनांक ही आपण ज्या दिवशी बातमी घडली आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीची दिनांक आपण जनरली देत असतो आणि जी मेन बातमी आपण जेव्हा लिहितो तेव्हा ती बातमी कोणत्या दिवशी घडली हे मेन्शन करा की ज्या दिवशी ती बातमी घडली असेल त्या दिवशीचे दिनांक तुम्हाला मेन्शन करायचे. त्यानंतरचा तिसरा पॉइंट आहे महत्वाचा, तो म्हणजे बातमीचा शिरोभाग. म्हणजे आता नेमकी बातमी काय आहे ती सुरुवात होईल. तर बातमीच्या शिरोभागामध्ये तुम्हाला पहिल्या 2 ते 3 ओळींमध्ये अशीच काय सुरुवात करायची आहे बातमीची की जेणेकरून बातमीचा जो अर्थ आहे तो त्या 2-3 ओळींमध्ये तुम्हाला वाचताच समजायला येईल अशा पद्धतीने. तर बातमीमध्ये काय आहे हे वाचणाऱ्याला लगेच समजेल. त्यानंतरचा चौथा पॉइंट म्हणजे बातमीचा तपशील. म्हणजे काय, संपूर्ण सार, संपूर्ण बातमी ही विस्तृतपणे सांगणे. यामध्ये बातमीच्या दिवशी काय घडले, बातमी कोठे घडली, कशी घडली किंवा त्या कार्यक्रमाची बातमी असेल तर कोण प्रमुख पाहुणे होते, त्यांनी काय मार्गदर्शन केलं, अशा पद्धतीने तुम्हाला विस्तृतपणे बातमी लेखन करायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बातमी लेखनाचं हे स्वरूप आहे, यानुसार तुम्ही बातमी लेखन करू शकता. तर मित्रांनो, बातमी लेखनाचं प्रश्नाचं स्वरूप नेमकं कसं असू शकतं, तर 3 प्रकारे तुम्हाला बातमी लेखनाचा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. त्यापैकी पहिला आहे दिलेल्या घटनेवर बातमी तयार करा. एखादा घटनाक्रम दिलेला असेल त्यानुसार तुम्हाला बातमी तयार करायची आहे, किंवा दुसरा स्वरूप म्हणजे दिलेल्या सूचक शब्दांवरून बातमी तयार करा.
म्हणजे काही शब्द दिलेले आहेत त्यावरून तुम्हाला बातमीही तयार करायची असणार आहे. आणि तिसरं स्वरूप असणार आहे की एखाद्या कार्यक्रमाची बातमी तयार करा. म्हणजे एखादा कार्यक्रम असेल, फॉर एक्झाम्पल स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन साजरा करण्यात आला, अशा प्रकारे कार्यक्रमाची बातमी तयार करा. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या एक्झाम मध्ये विचारले गेलेले असतात. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला 8 मार्कांसाठी विचारला गेलेला असतो. यात तुम्हाला 7 किंवा 7.5 मार्क नक्की मिळतील जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर. तर मित्रांनो, वैचारिक निबंध लेखन म्हणजे काय, तर दिलेल्या विषयावर आपले विचार काय आहेत ते लिहिणे. म्हणजे एखादा क्वेश्चन मध्ये जो आपल्याला टॉपिक दिलेला आहे त्या विषयाबद्दल आपलं काय मत आहे, आपले काय पॉइंट्स आहेत ते तुम्हाला लिखाण करायचं असतं. आपल्या सरळ सिंपल भाषेमध्ये तुम्हाला लिखाण करायचंय. सुरुवात तुम्ही छान ओळींनी सुरू करू शकतात किंवा मन विचार यांनी तुम्ही निबंधाची सुरुवात करू शकतात आणि एंड सुद्धा आपल्याला असा छान निष्कर्ष काढून निबंधाचा एंड हा करायचा असतो. तर वैचारिक निबंध लेखनामध्ये नेमके टॉपिक्स कुठले असतात, तर मित्रांनो सिंपल आहे. वैचारिक निबंध लेखनामध्ये तुम्हाला आपल्या सभोवताली, अवतीभोवती परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी आहेत त्यावरूनच एखादा टॉपिक आपल्याला विचारला गेलेला असतो. फॉर एक्झाम्पल, विज्ञान श्राप या वरदान अशा पद्धतीचा क्वेश्चन, किंवा तंत्रज्ञानाची किमया, वाचाल तर वाचाल, प्रदूषण एक समस्या, ह्या गोष्टींवर तुम्हाला वैचारिक लेखन करायचं असतं. म्हणजे आपलं स्वतःचं मत यात मांडायचं असतं. तर वैचारिक निबंध लेखनामध्ये मित्रांनो दोन बाजू असतात, एक चुकीची बाजू आणि आपल्याला योग्य वाटते ती एक बाजू, अशा दोन बाजू असतात. तर आपल्याला निबंध लेखन करताना या दोघं गोष्टी लक्षात घेऊन निबंध लेखन हे करायचं असतं. म्हणजे जी तुम्हाला चुकीची वाटते आहे तर ती बाजू का चुकीची आहे हे आपल्याला लेखन करायचं असतं. त्यानंतर जी योग्य बाजू आहे, टॉपिकची जी योग्य बाजू आहे ती योग्य का आहे आणि कशामुळे, या सर्व गोष्टी पॉइंट लक्षात घेऊन आपल्याला वैचारिक निबंध लेखन हे करायचं असतं. हा प्रश्न तुम्हाला 8 मार्कांसाठी एक्झाम मध्ये विचारला गेलेला असतो. किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळेच मला प्रोत्साहन मिळत असतं. अशाच नवनवीन टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही नवीन टॉपिक सोबत. धन्यवाद.